साताऱ्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत आपल्याला कर्करोग झाला असून तो आपल्या मुलासही होईल या भीतीने एका पित्याने आपल्याच पोटच्या पोराची गळा आवळून हत्या केल्याची घटना घडली आहे. विक्रम उर्फ प्रणव विजय खताळ असे या 12 वर्षीय मुलाचे नाव आहे. या प्रकरणी वाठार पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा यांनी संयुक्त तपास करून या खुनाचे धागेदोरे उलगडले आहेत. या प्रकरणी संशयित वडील विजय खताळ याला पोलिसांनी अटक केली असून या घटनेने सध्या सातारा हादरला आहे. हिवरे गावाच्या हद्दीत उसाच्या शेतात 12 वर्षीय विक्रमचा मृतदेह आढळला होता. यानंतर ग्रामस्थांनी पोलिसांना या घटनेची माहिती दिली होती. पोलिसांनी तत्काळ मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवला होता. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात इसमाविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल केला आहे. तसंच या घटनेचा तपास करायला सुरुवात केली होती. यावेळी 12 वर्षीय मुलाची नेमकी हत्या कोण करेल असा मोठा प्रश्न पोलिसांसमोर उभा टाकला आहे. या प्रकरणाचा वाठार पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा संयुक्त तपास करत होती. या तपासादरम्यान अनेकांची चौकशी केली होती. तसेच या प्रकरणात पोलिसांनी विक्रमचे वडील यांची देखील चौकशी केली होती. या तपासादरम्यान मुलाच्या वडिलांनी दिलेली माहिती आणि साक्षीदारांनी दिलेल्या माहितीत मोठी तफावत आढळली होती. त्यामुळे पोलिसांना वडिलांना संशय बळावला होता. या संशयातून पोलिसांनी विक्रमच्या वडिलांची कसून चौकशी केली. या तपासादरम्यान वडिलांनी हत्येची कबुली दिली होती. यावेळी पोलिसांना हत्येमागचं कारण सांगताना विक्रमचे वडील म्हणाले, आपल्याला कर्करोग झाला असून तो आपल्या मुलासही होईल या भीतीतून त्याचा गळा आवळून खून केल्याची धक्कादायक माहिती आरोपी वडिलांनी पोलिसांना दिली. आरोपी वडिलांनी दिलेली ही माहिती ऐकून पोलिसांना देखील धक्काच बसला. या प्रकरणात आता संशयित विजय खताळ याला पोलिसांनी अटक केली आहे. तसेच त्याला न्यायालयात हजर केले असता 29 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या घटनेचा अधिक तपास सुरू आहे.